बोल की.
हाय.
Hi friends,
hi friends,
आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
आपल्या व्हिडिओ स्वागत आहे.
झालं का जेवण सगळ्यांचं?
सगळ्यांचं जेवण झालं का?
आमची मम्मी रसली कशी बघा म्हणा.
रात्रीचं बुक भूत असतं का नाही मग सगळ्यांनी तिला सांगा.
हां, साक्षी घरात यायचं का तिथंच बसायचंय?
थंड हिला तर काय नाही.
मोबाईल इकडं, मम्मीचा मोबाईल आहे. हा काय बघा कशी बाहेर बसली आपली
काढू का?
दीदीच्या तिची मालकीन कशी बाहेर बसली आहे का?
काय काय घेऊन बसली?
हा, जा हाक मार तिला.
काय मम्मा?
इथनं हाक मारते, माझी मान तुटल की. खाली उतरून जा, इकडून जा.
नाही ना का? थांब, एक फोटो.
नाही नाही, तिला उचलून फोटो काढतो ते काढतो. जा मम्मीला.
किडा आहे बाबा, नको.
कशी बसली तिथं. नाही काय किडा करत तुला, काय काय चावते बिवते का काय ते? तिथं ती बसलाय,
का बसलाय?
जेवाय बसलाय. जातो घेऊन ये मम्मीला पण. मम्मीला बी लय इगो आहे.
मम्मा ये ना. मी बघ मम्मा किती वेळा हाक मारली तरी पण नाही.
मस्त रुसाय आणार आहे. हा कशी बसली रडत. हाय सर, कहाँ से बोल रहे हैं आप? Hi hello.
पप्पा मी करते तुला.
झालं का सगळ्यांचं जेवण? महाराष्ट्र, महाराष्ट्र में किधर? महाराष्ट्रातनं कुठनं?
दीदीच्या करामतीच्या चॅनेलच्या सर्वे सर्व रुसल्यात आता. हो काय बघा,
सांग ना.
काय मॅडम नुसत्या रुसून बस फुकून बसल्यात तिकडे तोंड करून. धाराशिव, धाराशिव माहिती आहे की? आपला व्हिडिओ धाराशिवला गेला बघ, पोचला. Thank you sir सांगितल्याबद्दल. झालं का जेवण सगळ्यांचं? हे बघा पोरगी काय करते.
पप्पाला मी पाठवते आपल्याला.
इकडं तिकडं कशाला बोल की आता, इकडे बोलाय. हम्म
मी पाठवते तू.
तुम्ही कुठून बोलतो? आम्ही बारामतीतून बोलतोय, पुणे जिल्ह्यातल्या बारामतीतनं.
कोण पप्पा कोण आहे ही?
फ्रेंड आहेत ते
कुठले फ्रेंड मग?
यूट्यूबचे.
तुझे
हो. काय बोल.
आजी.
अच्छी का मम्मी कशी रुसली सांग की.
वाघवानी वाघवानी.
हं? काय चाललंय सगळ्यांचं? उद्या आमच्या इथं पालखी येणार आहे, श्री संत तुकाराम महाराज पालखी. आम्ही सगळेच जाणार उद्या संध्याकाळी लवकरच बघायला. बारकी क्यूट आहे हो, क्यूट आहे, क्यूट, लय क्यूट आहे ती. हो का कशी करते का? हम्म. <laughs> दीदीच्या करामती,
नको खाऊ,
ए दीदीच्या करामती.
नको खा, खाऊ नको खा.
ह्याच्या मम्मीने काय केलं होतं जेवायला? शेपूची भाजी केली होती जेवायला, भाकरी केली होती ज्वारीची. आत्ताच झालं जेवण.
गुलाबी
काय ना, निवांत बसलोय आता आम्ही. तुम्ही काय करता? दीदीची मम्मी जरा हे झालं जरा. बारकीचं नाव श्रेयांशी आहे बघा. बारकी, हे बारकी आहे.
आता मी ह्याला सोडणार नाही.
येस.
खूप लागलेलं होतं म्हणून लागले. थांबा, मी तुम्हाला दाखवते पप्पाला किती लागले. हा हा का, पप्पाला किती लागले, किती जोरात
हम्म. लय लागले आहे ना.
की मी ते रक्त येतोय.
बर, थांब ना आता.
नाही ना बाबा, किती वेळ थांबू मी? मी तुझ्यासाठीच बांधते ना एवढं एवढं सगळं करते मी काम. अरे तू बाई.
काय ग दीदी, गप ना जरा, शांत बस ना. काय वेड्यावानी करते का? इथं काय बोलायचं काय नाही. तुला बोलाय म्हणलं तर तिथंच. इंटरनेट संपलं वाटतं माझं. हॉटस्पॉट घेतलं आता. हॉटस्पॉट घेतलं ना, आता बघ चालू ठेवला व्हिडिओ. झालं का तुमचं जेवण? काय काय खाल्लं सांगा मला तरी. आम्ही केली शेपूची भाजी. तो कशी वेड्यावानी करते. ये केडे हा ये आता.
आ, किडे पडला.
आता तू चढ ना तुझ्या टावेला बघा. लय येड्यागत केल्या का आता? हा
तू दे मग.
नाही देणार मी तुझं, तू आण उचलून.
मग सांगून काय
चावून दे. तू ऐकत नाही म्हणल्यावर काय करायचं आता? शर्ट खायला तुला बाहेर भूक लागली का?
तू
हा, कशी करते हा.
काय करणार, डोकं जड झालं, जरा चहा करते.
हा,
चहा वगैरे नको. मस्तपैकी शेवयाची खीर, केसर घातलेलं दूध द्या.
नुसती येड्यावानी करते बा. एकुलतं एक पोरग असलं की असंच असतं बा. लय लाडाने येडे झाले.
हे हे काय करताय तुम्ही?
त्यासाठी दोघं लागतात असं तिची मम्मी म्हणते.
नाही, आम्हाला दोघांना ताप आला होता, तो पुन्हा आला का आता?
काय झालं? नीट बोल की देव.
बायको, मी सांगतो तसं कर ना, कर काहीतरी गोडाचं. काय ना, ह्याच्या पुढे सहा महिने आपल्याला काहीही गोड खाता येणार नाही ना.
भांडणं झाल्यानंतर अहो असं असतं,
हो का असं
हे असं तोंड तिकडं करून बसायचं, काय बोलायचं नाही, काय नाही, काय नाही.
पप्पा ही बघ मम्मी कशी, पप्पा मम्मी कशी बसली.
हां हा आता बस शांतता, नको बोलू. टमाटामा तिकडं तोंड करून बसायचं, आम्ही इकडं तोंड करून बसायचं. असं असतं संसार म्हणलं की असंच असतं. एकीकडे एक तोंड आणि दुसरीकडे दुसरीकडे तोंड. हाय सर, सगळ्यांना नमस्कार. बोलो.
बायको, मी सांगते तसं कर गं पटकन काहीतरी बोच. वाट कसली बघतीयस? खीर कर, खीर कर पटकन.
परी का गई म्हणते.
उभं राहिली.
परी बघ कुठे, परी बोल.
काही करू नका, फक्त आपला प्रश्न. आबा हवा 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 हवा.
इधर इस बेटी है हमारी परी.
मी तुम्हाला ही सफाई टाकू
परी परीला बोल म्हणते तर परी तशीच करते बघा, करते.
नाही, मला बघायची हे कोण आहे खाल
ते म्हणतात परी कुठे आहे तुमची. हाय सगळ्या सगळ्यांना हाय. आज दीदीचा मूड काय व्यवस्थित नाही, तिची मम्मी रुसली त्यामुळं मूडच नाही लय. मम्मी रुसली जरा, घरगुती आपलं भांडण असतं तसलं थोडं थोडं चालायचं एवढं तेवढं. संसार म्हणल्यावर भांड्याला भांडायला लागतं थोडं.
लय खोट.
काय नाही.
हम्म खोटारडा. स्वतःची चुकी नाही सांगणार, बायकोची चुकी सांगणार माणसाला.
साला काला
बर.
वाचराहट.
काला काळाच आहे नाही तर गोळा आहे.
नाही.
गोरा असू नाही तर काळा
हम्म, काळाच आहे.
असू दे.
आ.
श्री काय करतेस दीदी? नाही दीदी नुसती बसली आमची बघा इथं, अशी बसली. काळा असू नाही तर गोरा असू पण माणूस आहे ना.
छपरी.
त्याचं असतं छपरी नाही काय नाही.
हम्म.
हा ओरिजिनल ब्युटी आहे बघा. ओके सर, धन्यवाद.
शांत बस अनिकेत, बोलू नको, कळलं?
ओरिजिनलच ब्युटी आहे आमचं.
हो, ओरिजिनल असू दे मग, बस घेत नका.
ओरिजिनलच ब्युटी आहे.
ओरिजिनल आहे तर असू दे, नको बोलू माझ्या एक शब्द पण.
ओरिजिनल ब्युटी आहे ओरिजिनल. ओरिजिनलला तोड नसते.
मग आम्ही काय करावं त्याला?
काय नाही करायचं, बघायचं ओरिजिनल आहे का कसलं आहे. पचास खोके का ओरिजिनल आहे.
हम्म.
कालाधन नाद करते का? <laughs> Thank you.
तसलं नाही बोलायचं मला, नात करते का बीत करते का? कर दुसरं लग्न बाबा, राहा नीट नीट का नको माझ्याशी दिवस.
अगं वाद असतो बाळा थोडा थोडा.
हो, थोडा थोडा वाद नव्हता, लय मोठा वाद होता.
संस्था भांड्याला भांडं लागतं आपलं घरगुती वादात.
थोडा थोडा. हो, बरोबर आहे. थोडा वाद कोण म्हणतंय काय माहित, थोडा वाद.
हम्म. हे बघा, हे असं बसलंय आमचं निदान.
हम्म. तुमचं तोंड दाखवा ओरिजिनल ब्युटीचं.
ओरिजिनलच ब्युटी आहे.
दाखवा की मग तुमचंच.
आपणच शांत घेत आता घेतलं शांत.
हो, शांत घेतलं. अगं बाई, शी. माघार घेतली काय लढाईत ना, बळच काहीतरी बोलायचं.
अगं
स्वतः आठवून बसल्या, फुगून बसल्या, उद्या येणार नाही, अमकच करणार नाही, तमकच करणार नाही. हा, कोण म्हणाल का गरीब गायन पोटात पाय? गरीब तोंडाकडे माणसांनी जाऊ नका, शहाणा असला तर. जी नांदतं त्यालाच माहित असतंय कोण कसं असतंय कोण कसं नसतंय.
तेरा चेहरा देख लिया तो रात को नींद नहीं आएगी. क्यों, क्या हुआ नींद नहीं आने के लिए?
आई आई
काय लय पप्पा पप्पा मगाशी करत होती ना, आता आई आई कशाला?
उठने के साथ. काय चाललंय, काय म्हणताय बोला.
जा पप्पा पप्पा करते जा. जा, आई आई नको करू.
नाही
लेकराचा बापाचा जीव असतो.
हम्म.
नाही तू
हो काय
नसतू ए वड.
मी मी कंपनीत जॉबला आहे बघा पेजोच्या.
ही बघा काय लिहिलं इथं.
कुठे इथं लिहिले ना, हा दाखवलं का, दाखवलं का, बघितलं.
कंपनी.
आपले हे आल्यात मयूर जगदाळे आल्यात ऑनलाईन.
दफा करेगा.
अरे जैसा ही ब्यूटीफुल है वो. फेस धोने के बाद क्या अच्छा दिखता है क्या? ओरिजिनल है ओरिजिनल.
यस भावा, मस्त बोलला सगळे, छान बोलला.
नाही छान बोलला.
काय आलं नाही.
पप्पा तो एक नंबर बोलला,
हा आहे का नाही?
तो एक नंबर बोलला.
तोंड धुतलं तरी काय आपलं तो काय पण जाणार आहे का? नाही जाणार.
नाही भावा, कोण आहे? राधे राधे. मस्त बोललास रे भावा तू. जा फेस धोके आ.
मस्त नाही पप्पा बोलला.
मस्त मस्त बोललास रे भावा बहिणीकडनं, छान वाटलं मला ऐकून.
काय नाही काय नाही, छान वाटायला बोललं.
नाही पप्पा, तू मला दिसते.
हा, मुलीसाठी आपला बाप हिरोच असतो कधी पण.
मग आम्ही काय झिरो आहे काय झिरो?
माझा बाप माझा बाप कधी बी काय नसतो.
हिरो आहे का नाही? हा
हम्म. कोण पप्पा विना हिरो नसतो. पप्पा कठीण करत, कोणच कठीण करत नाही पप्पा विना.
हा, हिरो हिरो तिचा. Thank you.
काय thank you thank you
ते काय म्हणतात बघ, फ्रेंड्स काय म्हणतात ते, मराठीत बोलत जा म्हणतात.
काय म्हणतात? कुठले फ्रेंड? मला नाही येत मराठी बोलाय.
तुला नाही म्हणतात, त्यांना म्हणतात.
कोणाला?
तो मला भांडतात ते. काय चाललंय मग मित्रांचं, काय म्हणता?
काय नाही म्हणत, ठेवा आता. मित्र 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 ठेवा.
मित्रच आहेत ना आपले.
हम्म.
तुला काय करायचं ग मम्मी?
माझं बाळ आजकाल शाळेत जाते ना, बुडावता घरी राहत नाही.
तिथे उले उलट पालट सुलट बोलू नको.
सकाळी लवकरच उठतं, माझ्या आधी उठतं निवांत सर.
रट खाशील माझं नाही.
माझ्या आधी उठतं, शाळेला जायला उठतं लवकरच.
हो, डबा बिबा स्वतः करून देता ती टिफिन.
ती मम्मा लवकर उठते आठ वाजताच.
नाही, स्वतःच उठता लवकर, सगळं तुम्हीच करून देता, मी काहीच नाही करत.
मम्मा आठ वाजता उठते, तिला डबा टिफिन देते.
हा.
पण दीदी काय टिफिनच खात नाही.
तीच मम्मा सांगते.
आता ह्याच्या उपाय सांगा काय टिफिन खाण्यासाठी? शाळेतनं तशीच येते घरी, तेव्हा कशी वाकडं करते.
मला चप्पल घेतली की स्वतःला चप्पल असती, असं नसतं.
हा मग लेख आहे एकुलती एक, त्याला काय होता चप्पल घ्यायला?
ब्लॅक
एकुलती का दुसरं नाही वे व्हायचं.
माझ्या पप्पाने घेतला ते काय झालं?
मग झालं येईल की बघायला. हा
माझ्या पप्पाने घेतले तर मी काय करणार?
ओके ओके, thank you बाबा.
Thank you बाबा.
मनाव घेतो आता उद्यापासूनच.
तुमच्या घरी तर होतोय ना पैशांचा पाऊस.
हं, बोल
बरोबर बोललास रे सर, जिम चालू करा.
बोल की बाळा.
सरांचं वय नाही पण दिसतंय केवढं सर तुमचं. सर वयाने लहान आहे आपण लय.
हा बोल.
नाही ना, माझ्याकडे देत नाही मोबाईल.
नाही नाही, बोल ना, बोल.
मोबाईलच द्यायचा नाही माझ्याकडं.
का आता बोल
तुमचं
दी दी दी
की.
तुम्ही बघा.
पप्पा दी पप्पा दी
मग कशाला मागणे बडबड
नाही द्यायचं माझ्याकडं.
दी पप्पा दी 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 पप्पा दी.
करते ग?
मागणं कशाला बडबड करते, भांडणं चालल्यात म्हणलं काय सोडू काय तुम्हाला? ए दिदे ग बस, मार खाशील दिदे.
दीदी ग बस.
मोठ्या माणसाने करू नको लय.
अये गेली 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 गेली.
धर ग दीदी एक मिनिट.
बोल की.
काय बोलू?
सांग तुला स्कूलला काय शिकवणार आज?
रागवण्यासारखं भांडणच झालंय भावांनो, काय करायचं. इकडे दे ग, दे जरा मला पण लाईव्ह.
धर, तू काय बोलायची ते बोल.
भांडण्यासारखं केलेच त्यांनी बरं का, मुद्दाम केलंय त्यांनी.
बाबा मी बोलते सकाळचं.
हे रडून रडून बघितलं ना कसले डोळे सुजलेत माझे. तुम्हाला असं वाटत असेल मी सगळं खोटं करते, पण सिरियसली सांगती, त्यांनी माझ्याशी भांडलेत.
आता कसला गोरा दिसतोय मम्मी तिकडं. पप्पा कसला गोरा दिसतोय आता.
पप्पा कसला गोरा दिसतोय, मी काळीच दिसते, असू दे.
म्हणजे किती किती दाढी केली आता, छान दिसतो दाढी.
दे ना आता.
आता कशाला मोबाईल, आता बघा मोबाईल मागतात मुद्दाम. अजिबात कोणी मोबाईल घ्यायचा नाही सारखा.
दे इकडं.
हो का, कसं बसल्यात बघा गोल मटर, एका जागी बसलेल्या हालत नाही तर बरं नाही बायकोला, तर मग एखाद्याने जरा लक्ष बिक्ष देतात का नाही?
ती ब- ती मला कशी दाखवती.
हो का, बोलून देतात का दोघं बी? मुद्दाम करतात आता, मला बोलून देत नाहीयेत. हो का, मुद्दाम.
फक्त बोल आता. दे दे ते दे राहून दे, तुला बोलून दे.
हा, बरं नाही, दोन दिवस झाला आज मला बरं नाहीये, तर मुद्दाम त्यांनी अवतार बघा माझा कसा अवतार.
मग सुट्टी घेऊन कोण राहिलाय घरी का?
बरं सुट्टी घेतली माझ्यासाठी घेतली तुम्ही सुट्टी.
मग कोणासाठी घेतली? तुझ्यासाठीच घेतली की मग. घरातच आहे चोवीस तास.
नुसतं मोबाईल घेऊन ते सोप्यावर बसायचं, त्या सोप्याला तर का नाही वाई जागा देतात का नाही उठाय बसाय काय माहिती. हो का,
ए मन का बार नाही.
मी फक्त चपातीचा थोडा तुकडा मागितलेला मला खायला, तर त्यांनी दिला नाही.
मग दिला नाही का तुला चपातीचा डबा?
पुरीकडे डबा दिला आणि पुरीला म्हणते दी तुझ्या आईला.
तू पोरीला मागितला म्हणजे मी पोरीला दिला डबा.
मग कसलं असलाय असला नवरा कोणाला तरी असेल का? म्हणून म्हणलं गरीब गाय पोटात पाय आहे. आता सोशल मीडियावर मला भांडण नव्हती टाकायची, पण ह्यांनी स्वतः मुद्दाम लाईव्हवर आल्या. तर स्वतःची काळजी आता जगात आली म्हणल्यावर स्वतःची काळजी स्वतः घेतायच की माणूस, कोण दुसरं घेणार आहे आपली काळजी?
काय करताय तुम्ही?
तेव्हा ती पोरगी तर तिला तर काय कळाना, ठोका कशी काढती ती फुलं उधळून.
ए गप नाही ते.
तिला बोलायचं नाही, मी काय करायचं नाही, माझं लेकरू असून पण मी बोलायचं नाही, काय करायचं नाही.
शांत बस. धप्पा धप्पा मारते तिला आणि बोल.
मग तिला शिक्षण महत्वाचं आहे का नाही? इंग्लिश मिडियमला पोरगी आहे, तिला आलं पाहिजे, गेलं पाहिजे. हा,
दीदी एकदा सांगितलं ऐकत जा ना.
अभ्यास घेत होती मी तिचा, तर ते मला बोलले की तिला कशाला रागवती, रागव रागवल्याशिवाय कसं येणार तिला? गोड बोलून किती सांगितलं तरी तिला समजेना. काय करायचं मग आता? काय बोलून पण उपयोग नाही आणि कुणाला काय सांगून पण उपयोग नाही. पालखी यायच्या आधीच माणसं जुलाबावर बसायला लागले, ती पालखी गेल्यावर काय होईल? अ काही रगीलपणा करते. तिला रू येत नव्हता, हिंदीमध्ये ऋषीचा रू असतो ना, तो तिला मी शिकवत होते, तर तिला येत नव्हता. मी शिकवला तिला, तेव्हा तिला ती जमला. मॅडमनी लय वेळा टीचरने लिहून दिले वहीत. काय ते अवघड शब्द असतात, मुलांना लवकर नाही सम समजत.
आ बाबा माणसांच्याच मागं स्त्रियांच्या मागं कामं नसतात बाबा. घरातलं टिफिन सकाळी एका सकाळी उठल्यानंतर दिवसभर कामं किती असतात हे तुम्हाला माहिती आहे का? माणसाच्याच मागं पन्नास साठ कामं, बायका काय नुसताच आहेत वय. हम्म. तिथं शिक्षण करावं सगळं सोडाय जावं लागतं एवढ्या टांगड्या तोडत एवढ्या लांब. चालता सुद्धा म्हणजे माझं पायही दुखते, तर म्हणून त्यांना म्हणलं मला बुट घ्या. मग आज एक बुट बुटाचं जोड ती नाही तर माझ्याकडं, पण आता सध्या अजून एक मी घेऊन आली. का तर ना माझा पाय मुरगळला त्या दिवशी चालताना खूप त्रास झाला मला. एक दिवस सोडाय गेली. आता ह्यांनी सुट्टी काढली बरं नाही म्हणून आता मी उद्यापासून स्वतः माझं माझं रुटीन चालू. माझ्या फ्रेंडच्या मुलाला बरं नाही त्यामुळे ती तिकडंच आहे पुण्यामध्ये.
ओके.
काय करायचं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पप्पाला तर बोलायचंय की.
Bye bye. थांबा जरा, बोला तिच्या पप्पांबरोबर जरा बोला.
नाही काय बोलायला मला बोल.
हा आता ही बघा गरीब गाय पोटात पाय रुसली आता. ही पप्पा की चमचा आहे.
मग बाय. संशय
मग मी रिव्हिजनच घेत होती स्कूलमधनं आल्यानंतर.
पिलोय
माझं पण शिक्षण झालेलं आहे. मी अडाणी बिडाणी नाही राहती साधी सिंपल म्हणून मी अडाणी नाही. माझं सुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे आणि त्यांचं पण झालेलं आहे बघा.
पप्पा यार कसलं आहे?
नाही माहित.
आम्ही राहतो साधं सिंपल. पहिल्यापासून सवय महा राहायचं शांत स्वभावाचं. पण ती कसं झालंय लग्न करून पश्चाताप होतो. लग्न करू नका भावांनो, काय उपयोगाचं नाही लग्न करून. लय डोक्याला ताप असतो या भावानंच म्हणजे बहिणीनं लय मोठा ताप असतोय बघा.
काय तपासतो भावा?
आता म्हणलं बोला तर बोला, नाही तर कसं गप बसल्यात घुमेवानी. धरा
नाही बोलायचं आता.
दोन मिनिटात फोन हातात घ्यायचा.
चला भेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मला फोन येत नाही लागला.
काय म्हणता मित्रांनो?
अगं बेल किडाईन किती वाजले?
हो माहिती आहे ताई आपल्याला. चालायचं एवढं तेवढं चालतं घराघरात. काय नाही मॅडमच्या डोक्यावर घ्यायचं असं. त्या बी शिकलेल्या आहेत, मी पण शिकलेलो आहे.
Thank you बाबा.
सामंजस्यपणा घ्यायचा असतो. चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आवडल्यास शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. कोणी नसेल केलं असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, हायला चॅनलला सबस्क्राईब करा, सॉरी.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट सगळ्यांना.
Good night.
हां, तुझा डायलॉग राहिला की बोलायचा.
कुठ हा अं, काय बोलू?
हां, बोला. बोल की.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओ बघत राहा.
जय शिवराय भाऊ म्हणते, म्हण की जय शिवराय.
जय शिवराय,
जय शिवराय, जय जिजाऊ.
होय.
जय शिवराय. अवघड.
मागं पडशील की.
हम्म, ठेवा आता.
जय शिवराय.
हा, काय बोलतो अजून? सांगितलं सांगितलं.
चला, गुड नाईट सगळ्यांना, स्वीट ड्रीम. बोला की सर, काय काम होतं?
गुड नाईट. सर आहेत का?
हम्म.
बोल की. तुला काय काम?
यांचं काय काम आहे बघ.
माया डोकं फोडून किती काय तुझं. चपाती लाटा बेलून कधी कोशी कधी तबतबा कधी तबतबा होय तिची गाजी ओटी.
सायन्स घेतल्यानंतर काय करायचं पुढं गं? साक्षी सायन्स घेतलंय त्यांनी.
मी आता सायन्स घेतलं, काय करू?
स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करा.
बारा होय, बारावीला आहे का? ओके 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 सायन्स घेतलंय. बारावी सायन्स आहे. ओके ओके.
स्पर्धा परीक्षा आहेत, I T I.
नाही नाही नाही, सायन्सने आहे हो. मग सायन्सने असलं मग काय करायचं हे सांगा की त्यांना. स्पर्धा परीक्षा आताच कशाला, ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय स्पर्धा परीक्षा नसते ना.
अभ्यास असतात.
अभ्यास असतो आता.